नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मी वैशाली. तर स्वागत आहे तुमच्या आजच्या आपल्या स्टडी ब्लॉगमध्ये. आणि या चहा प्यायला सकाळी आहेत. मी तुम्हाला गुगल टाईम दाखवलेला आहे आणि तुम्हाला वाटत असेल की ताई आज कसं काय ते, तर खरंच सांगते मैत्रिणींनो, 4:30ला उठले, भरपूर झोप येत होती आणि भरपूर आळस संचारला होता अंगामध्ये, कारण रात्री जरा थोडा वेळ जास्त अभ्यास झाला आहे, तो काही म्हणजे झोपच येत नव्हती, म्हणून चला म्हटलं अभ्यास करून टाकावा. आणि मग कसं अभ्यास सुरू केला, अभ्यास करता करता आणि आता 4:30 वाजले, जाग आली, 4चा अलाराम लावला, 4 वाजता अलाराम वाजला पण उठलेच नाही. झोप फार येत होती झोप. आणि तुम्ही म्हणता ताई आम्हाला पण झोप येते, बघा माझ्यासोबत पण कधी कधी असंच होतं. मग 4चा अलाराम बंद केला, परत झोपले, अर्धा तास झोप लागली, खळबळून जाग आली आणि उठले. तर बघ तर काय 4:30 झाले होते. म्हटलं आता वैशू उठावं लागेल. उठले तसेच आणि पटकन झाडून काढलं, फरशी पुसले आणि आंघोळीला गेले. आंघोळ केली, फ्रेश झाले आणि मस्त आता चहा पिते. चहा पिते, चहा पिणं झाल्यावर मस्त अभ्यास करणार. म्हणजे मी जर मला झोप येत असेल, सांगण्याचं तात्पर्य आहे की मी माझा मार्ग असा शोधून काढते. आता जर झोपले असते ना, खरंच सांगते 7पर्यंत उठले नसते, कारण भयंकर झोप येत होती आणि आज खरंच खूप थकल्यासारखं वाटत होतं. म्हणून म्हटलं अगोदर आंघोळ करून घेतली, छान फ्रेश झाले. आता मस्त चहा घेते. चहा घेणं झाला की मग अभ्यास करते आणि तो तुमच्यासोबत शेअर करते. तर मैत्रिणींनो बघा, माझा चहा पिणं झालेला आहे आता आणि आता मी कप नेऊन ठेवला. आणि बघा आता मी आज तात्यांचा ठोकळा करत आहे, कारण आज आहे मैत्रिणींनो, आज आहे संडे आणि संडेला मी रिवाईज करत असते. तर बघा आज मी तात्यांचा ठोकळा जोही 7 दिवस मी वाचून घेतलं त्याचं रिव्हिजन करणार आहे. आणि त्यानंतर मी थोडा मॅथचा पण अभ्यास करेल, कारण मी जो काल पेपर सोडवला होता, म्हणजे सॅटर्डेला जो पेपर मी सोडवला होता, त्यात माझे वीक पॉईंट मला जास्त परिश्रमाचे वाटले आणि त्यावर अभ्यास करण्याची फार गरज आहे. त्यामुळे मी तो तिकडे मला फार लक्ष देण्याची गरज आहे आता. आणि मला माझी मॅथची जी स्ट्रॅटर्जी आहे ती ठरवावी लागणार आहे आणि ती तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. तर आत्ता मी जो सामाजिक शास्त्राचा अभ्यास आहे तो माझा सुरू आहे. तर मैत्रिणींनो, आज माझ्या असं लक्षात आलं की आपल्या सवयी आपल्यावर राज्य करतात. तर तुम्ही म्हणाल ताई असं का म्हणते तू? तर बघा, सवय ही माणसाच्या आयुष्यातली एक अतिशय मोठी शक्ती आहे असं मला वाटते. आणि आपल्याला जी सवय आहे ना ती आपणच विकसित केलेली असते <laughs> आणि आपणच त्याचं पालनपोषण करतो. वाईट सवय असो की चांगली सवय असो, वाईट सवय ही कशी जाणार नाही हा मैत्रिणींनो.
त्या वाईट सवयीच्या जागी आपल्याला एक चांगली सवय तिथे त्याचं बी पेरावं लागेल चांगल्या सवयीचं, तेव्हा कुठं वाईट सवय ही आपली मुडेल. तर तुम्ही म्हणाल, ताई तू कुठल्या वाईट सवयीची गोष्ट करते? तर बघा, आपल्याला वाईट सवय असू शकते फोनमध्ये रील्स स्क्रॉल करत वरवर जाणं, किंवा एक दुसरी गोष्ट असू शकते की जिथे आपल्याला खरंच जास्त बोलण्याची गरज नसते तिथे आपण जास्त बोलून जातो, आपला तिथे वेळ खर्च करतो. तसेच मग जिथे खरंच आपल्याला जिथे संघर्ष करण्याची गरज नसते, घरात असो बाहेर असो, तिथे आपण अनावश्यक वेळ खर्च करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथे 7 ते 8 तासाच्या झोपेनं आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं तिथं आपण <laughs> 10 ते 12 तास झोपतो. तर ह्या ज्या सवयी आहेत ना, ह्या आपल्याला सोडाव्या लागतील जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल ना, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं असेल तर. तर इथे चांगल्या सवयीचं आपल्याला नियोजन करावं लागेल. तर म्हणून मला आज ही गोष्ट लक्षात आली की जर इथे आपण या वाईट सवयीच्या जागी चांगल्या सवयी नाही टाकू तर आपण समोर जाऊ शकणार नाही. आणि माझ्या बाबतीत पण असंच होतं भरपूर वेळा. तर मी अशा माझ्या वाईट सवयीच्या जागी चांगल्या सवयी टाकते आणि माझ्या वाईट सवयींना मी खतपाणी घालत नाही आणि त्यामुळे मग माझ्या वाईट सवयी हळूहळू कमी होतात. तर एक बी असलं तर दुसरं बी आपण कसं पेरू शकू, म्हणून आपल्याला ते बीच्या जागी दुसरं पीक पेरावं लागेल, तेव्हाच कुठं आपल्याला चांगलं पीक मिळेल. तर असं माझं म्हणणं आहे. तर म्हणून वाईट सवयीचं पालनपोषण करायचं नाही, त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात मग. म्हणून आता चांगल्या सवयी सुरू करूया आपण. आणि बघा, आत्ता मी जो अभ्यास करते सामाजिक शास्त्राचा, तर रिव्हिजन करता करता माझं असं लक्षात आलं की माझा जो भारताची प्राकृतिक रचना आहे तो पॉईंट सुटलेला आहे. तर मग बघा, आता मी तो पॉईंट छान आता मस्त नोट करून घेत आहे. तर त्यात मी करत आहे बघा, जी भारतात काय म्हणतात त्याला, सरोवर आहेत, राकस सरोवर, मानस सरोवर आहे, त्यानंतर जो पठार आहेत अमरकंटक पठार, दख्खनचे पठार, त्यानंतर चिल्का सरोवर, ह्या ज्या सगळ्या सरोवर आहेत ना, बघा आता मी ते सगळं मला दिसलं तर ते सगळं मी मॅपमध्ये बघायला गेले. आणि बघा, मी अगोदर महाराष्ट्राचा मॅप बघून घेत आहे, कारण कसं असतं, जर आपण भूगोलाचा अभ्यास करत असलो आणि आपण जर ते प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं की ते कुठं आहे, तर आपल्या कसं ते लवकर असं स्मृतीत लवकर बसतं, असं मानसशास्त्रात पण दिलेलं आहे. बघा, डोळ्यांनी जेव्हा आपण बघतो कुठली गोष्ट तर ते आपल्याला सटकन आठवते आणि पटकन पेपरामध्ये आपण भरकन करू शकतो. तर बघा, जे गोष्ट आपल्याला मी वाचण्यात आली ना, ते महाराष्ट्राच्या मॅपमध्ये बघा आता मी शोधून घेत आहे. महाराष्ट्राच्या याच्यात जेही विंध्य पर्वतरांग येऊ शकते किंवा मग सातपुडा पर्वत, कळसुबाई, पश्चिम घाट किंवा कळसुबाईचं जे शिखर आहे ते, सातपुडा पर्वतरांगा, विंध्य पर्वतरांगा, हे सगळं मी असं छान डोळ्यासमोरून घालते. त्यानंतर मला असं वाटतंय की आता या महाराष्ट्राच्या मॅपमध्ये आपल्याला आणखी काही इम्पॉर्टंट आहे त्याचा पण मी अभ्यास करून घेते. त्यानंतर बघा, आता मी भारताच्या मॅपकडे वळले. मी बाजूलाच भारताचा मॅप लावलेला आहे आणि मी माझा भूगोलाचा अभ्यास असाच करते, प्रॅक्टिकलमध्ये करून बघते. आता बघा, मी जो आपला भारताचा मॅप आहे त्यात मी मानस सरोवर, राकस सरोवर, त्यानंतर अमरकंटक पठार, नद्यांचा उगम, कुठल्या कुठल्या आपल्या भारतात नद्या आलेल्या आहेत, कुठून आलेल्या आहेत, दख्खनचे पठार, चिल्का सरोवर. म्हणजे कसं असतं, जेही आपण वाचतोय ना सामाजिक शास्त्रामध्ये, भूगोलमध्ये, ते जर असं प्रॅक्टिकलमध्ये बघितलं तर पेपरमध्ये सटकन आठवतं आणि पटकन आपण भरकन लिहू शकतो. आणि आपला अभ्यास हा कसा होत आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपण जेव्हा प्रिव्हियस इयर सोडवतो आणि त्यात जर सामाजिक शास्त्र भूगोलाचे प्रश्न सोडवायला आपण सुरुवात केले आणि बघा त्यात जर असा एखादा प्रश्न नद्याचा येऊ दे किंवा मग सरोवराचा येऊ दे किंवा पर्वतरांगांचा येऊ दे, जर आपल्याला खरंच मैत्रिणींना आठवत नसलं ना तर मी काय करते, अशी डोळे लावून 2 मिनटं स्वस्थ बसते आणि हे असं मॅप प्रॅक्टिकल आठवण्याचा प्रयत्न करते आणि मग त्यात जे आपले ऑप्शन असतात ना त्या ऑप्शनमध्ये चेक करते. आणि खरंच मला असा भरपूर वेळा अनुभव आला आणि माझं ऑप्शन हे अगदी बरोबर येत आहे, कारण मी प्रॅक्टिकलमध्ये त्या मॅपचा अभ्यास करते ना, तर ते बरोबर आपल्याला आठवतं आणि असंच मग आपल्याला पेपरमध्ये पण त्या ऑप्शनची मदत होते. तर आणि आता बघा मी गणिताकडे वळलेली आहे, कारण तुम्हाला माहीत आहे संडे आहे, तर आता मी सगळे विषय थोडे थोडे करून घेत असते. आणि आता गणितात मी जो माझा रिव्हिजनचा पार्ट होता तो बघून घेत आहे सगळा, आणि जेही मला वीक पॉईंट होते त्यात माझी तेवढी पाहिजे तेवढी मदत झालेली नाही आणि त्यामुळे मला आणखी माझा अभ्यास वाढवण्याची गरज आहे. आणि हे टार्गेट आता मला लवकर पूर्ण करावं लागेल, कारण भरपूर परिश्रम करावं लागते आणि थोडा गणित आणि बुद्धिमत्तेकडे मला विशेष लक्ष द्यावं लागेल. तर आता मला माझी मॅथची स्ट्रॅटजी ठरवावी लागेल, कारण आता जो माझा वेळ आहे तो आता बघा समोर दिवाळी आहे, नवरात्र आहे आणि त्यात भरपूर कामं, घराची स्वच्छता आणि आता हे सगळं कसं ॲडजस्ट करायचं याचं मला योग्य नियोजन करावं लागेल आणि आपण ते नियोजन करू आणि मी तुमच्यासोबत ते नक्की शेअर करेल. आणि या सणासुदीच्या काळात, या स्वच्छतेच्या काळात मी माझा अभ्यास कसा नियोजन करेल हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. कारण बघा मी या अगोदर जो मागल्या वर्षी माझा KVSचा पेपर होता तेव्हा पण दिवाळी होती आणि तेच नियोजन माझ्या छान नियोजन केलं होतं मी, माझा खरंच छान अगदी व्यवस्थित अभ्यास सुरू होता. तर तेच आता नियोजन मी माझा कंटिन्यू करणार आहे आणि मला त्याचा अनुभव छान आलेला होता. जी तुम्हाला आवडत असेल की माझं नियोजन बघायला तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याचे पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की फक्त अभ्यास पाहिजे आहे ते पण सांगाल. तर बघा मैत्रिणींनो, तर आपल्याला आपल्या कामाच्या नियोजनासोबत अभ्यास कसा आपल्याला नियोजित करता येईल त्याचं योग्य आराखडा तयार केल्याशिवाय आपला अभ्यास होणार नाही, कारण आपण एक हाऊसवाईफ, एक गृहिणी आहो आणि आपल्याला त्याचं योग्य नियोजन करावं लागेल. कारण आपण जर फक्त अभ्यास करतो म्हटलं तर आपल्या घरातलं जे सगळं विस्कळीत होऊन जाईल आणि आपलं घर आपल्या भरोशावर चालतं. त्यामुळे कसं असतं, आपल्या घराला घरपण देणे आपल्याच हाती आहे आणि म्हणून अभ्यासाला पण आपल्याला वळण देणे आपल्याच हाती आहे. म्हणून आपल्याला सगळं व्यवस्थित मॅनेजमेंट करावं लागेल. बघा मैत्रिणींनो, मी माझी जी गणिताचे जे पॉईंट आहेत ना, त्यावर मला फार विचार करण्याची गरज आहे आता आणि त्याची खरोखर मला स्ट्रॅटजी ठरवण्याची गरज आहे. कारण मला असं आढळून आलं की जे मी प्रिव्हियस इयर सोडवते त्यातून बघा मला कशी संधी मिळाली की मला माझे वीक पॉईंट अजूनही क्लिअर झाले नाही हे मला लक्षात आले. आणि खरंच तुम्हाला सांगते, या जगात संधीचा तुटवडा नाही आहे, संधीनं भरपूर आहे. आपल्याला फक्त ती शोधता आली पाहिजे का मला कुठून संधी आणि मला कुठून काय घेता येईल. म्हणून आपल्याला आपल्या संध्या किंवा आपले जे मार्ग आहे ते स्वतःच निवडावं लागेल. कोणी येऊन सांगणार नाही आहे आपल्याला की तुला इथे संधी आहे तू जा म्हणून. आपल्याला ते चेक करावं लागेल, आपल्याला तिथून काहीतरी छान असं उचलावं लागेल, तेव्हाच आपण विकसित होऊ शकू आणि दुसऱ्यापेक्षा कुठेतरी समोर जाऊ शकू. आणि बघा मी माझी प्लेस चेंज करते, कारण एका ठिकाणी आपण भरपूर वेळ बसलो तर आपल्याला पण आळस येतो, तेव्हा अशा प्लेस चेंज करा. आणि बघा माझा जो रिव्हिजनचा वर्ग आहे तो कंटिन्यू चालू आहे. एक सब्जेक्ट झाला की दुसऱ्या सब्जेक्टची मी रिव्हिजन करत आहे. आणि आज संडे आहे, मिस्टर बाहेरगावी गेलेले आहेत, त्यामुळे कसं आता मला तुमच्यासोबत डेली रुटीन शेअर करायचं होतं, पण ते काही शक्य होणार नाही आता असं वाटत आहे मला. कारण मला मुलीची जी ट्युशनचं विचारायला बाहेर जायचं आहे, त्यामुळे बाहेर गेली तर भरभर कामं आवरायचे आणि जर शूट जर केले तर ते शक्य होणार नाही. म्हणून मग मी आजचा जो आपला अभ्यासाचा व्लॉग आहे, माझा जो फक्त सकाळचा अभ्यास आहे तेवढाच तुम्हाला मला दाखवणं शक्य होईल. माझ्या डोक्यात होतं की आज तुमच्यासोबत संडे रुटीन शेअर करावं म्हणून, पण ते काही शक्य झालं नाही, कारण मिस्टरांना अर्जंट काम आलं आणि त्यामुळे ते बाहेर गेलेत. त्यामुळे मला आता जे माझे जे संडेची कामं आहेत ती पूर्ण करावी लागतील. आणि आणखी एक सांगायचं मैत्रिणींनो की मी TETचा फॉर्म भरत नाही आहे, कारण मिस्टर आणि माझं मत
आमचं असं म्हणणं पडलं की मी CTET paper 1 आणि पेपर 2 क्लिअर आहे, तर टेटचाच अभ्यास कर.
म्हणाले तू क्लिअर आहे तर आता असू दे आणि तू टेटच्याच अभ्यासावर फोकस कर म्हणून. आणि तो अभ्यास माझा कंटिन्यू छान सुरू आहे KVSचा आणि टेटचा. त्यामुळे मग मी पण म्हटलं ठीक आहे, चला आपला अभ्यास सुरू ठेवूया आपण. आणि म्हणून मग मी माझा जो टेटचा अभ्यास आहे तो सुरू कंटिन्यू चालू ठेवलेला. आपल्या या आजच्या व्लॉगमध्ये मी रिव्हिजन केलेली आहे आणि मला हा आजचा व्लॉग याच्यासाठी टाकायचा होता, कारण तुम्हाला पण कळायला हवं होतं की ताईला पण अशा भरपूर समस्या येतात की झोपेच्या वगैरे, कारण मला भरपूर कमेंट झोपेविषयीच येतात. तर बघा माझ्या बाबतीत पण असं होतं, मी पण एक मनुष्य आहे, त्यामुळे मीच माझा मार्ग शोधून काढते. जसा मी आज माझा मार्ग शोधून काढला हे तुम्ही बघितलंच आहे. त्यामुळे तुम्ही पण असे छान छान मार्ग शोधून काढा आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करा. आणि तुम्ही कसे मार्ग शोधून काढले हे नक्की मला कमेंटमध्ये शेअर करा. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. तोपर्यंत तुमचा स्मार्ट स्टडी तुम्ही चालू करा आणि आपले जे अभ्यास आहे तो पुढच्या जो अभ्यासाचा वर्ग नियोजनासोबत तुमच्यासोबत तो शेअर करते.
पुढच्या
तर तोपर्यंत स्मार्ट स्टडी करा, पॉझिटिव्ह विचार करा, आनंदी राहा आणि स्वतःला खुश ठेवा. आपल्या भेटूया पुढील स्टडी व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतः.